काणी लय आहे हो, इकडे बघ.
दे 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 मला अगं काढून कशाला
काणी बघ. खाली बस. लय काणी झाले ज्वारीचं. कसं करावं दळण दळण काय नाही. पांढऱ्या शिपट ज्वारीचं वाटोळं. बघणं नाही, देखणं नाही, काय माणूस डोळे झाकून आणतो ज्वारी, त्याच्या त्यालाच माहिती बाई. दिसू दे मला इथं, चष्मा बी राहून दिसायचं नाही मला. ती काणी जाईल पोटात. किती इचून काढावून काय नाही. बघून तर आणते माणूस नीटवाणी जरा जाऊन जरा तर हे आहे का?
चल मी जाते.
डोळ्यात नसल्यावानी हो, नुसती काणी आहे. असली काणी. थांब, तुला दाखवते आता. मस्त दिसा देखणी ज्वारी आहे, पण काय उपयोग त्यात? काणी काणी निघायला लागली का? काणी म्हणजे काय आहे तुम्हाला दाखवते, थांबा. काणी म्हणजे एक प्रकार ज्याला माहित असेल त्याला असन, पण ज्याला माहित नसेल त्यांचं सांगते मी.
जायचं.
मध्ये मध्ये फिरू नको की. इकडे ये. अगं इकडे ना जरा चिव, तू याच्यामध्ये आहे, तू इकडे इकडे ये. हे काणी दाखव त्यांना चिंगरून. इकडे चिव.
नको, थांब, चिंगरून दाखवते मला.
ज्वारीची भाकर खायला लय गोड वाटते. करायचं की नीट येऊन दळण इथं. इथं बस, तुला सांगते.
कहाणी कहाणी कहाणी.
दाखव त्यांना चिंगरून काय बघा मग काय आहे.
कुठे कहाणी अजून?
कहाणी नव, काणी.
कहाणी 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 कुठली?
काणीच निघते बघा ज्वारीचं. जर काणी नाही इचून काढलं की मग भाकरी बघा तुमच्या काळ्या हाबरीटच दुसरी हाबरीटीवरच भाकर होणार, दुसरं काय नाही.
कहाणी काय?
असं आहे, ती इचून काढलीच पाहिजे. आता ती पाकडलं निघलं नाही. सरक तू तिथून पुढून. अगं बाई, पुढून निघ की. ए.